पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि भाजप नेते जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप करणाऱ्या महिलेला सातारा पोलिसांनी खंडणी प्रकरणात अटक केली आहे. या प्रकरणानं आता वेगळं वळण घेतलं असून आरोपी महिलेनं हे प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटी रुपयांची मागणी केल्याचं उघड झालंय. सातारा स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली असून सापळा रचून महिलेला 1 कोटी रुपये स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. संबंधित महिलेकडून मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर काही आरोप करण्यात आले होते. मात्र या आरोपाचं गांभीर्य आणि खरेपणा तपासण्यात असतानाच या प्रकरणातून पैसे उकळण्याचा प्रकार समोर आलाय. महिलेनं थेट 3 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. सातारा पोलिसांनी यासंबंधी माहिती मिळताच कारवाईची आखणी केली. पोलिसांनी सापळा रचून महिलेला 1 कोटी रुपये घेताना अटक केली. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की आरोपी महिलेविरुद्ध ठोस पुरावे असून पुढील चौकशी दरम्यान आणखी बाबी समोर येण्याची शक्यता आहे. पोलीस प्रशासन या प्रकरणी गंभीर असून कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. जयकुमार गोरे हे भाजपचे वरिष्ठ नेते असून सध्या राज्यात ग्रामविकास मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळत आहेत. त्यांच्यावर आलेले आरोप आधीच चर्चेचा विषय ठरत होते. आता या आरोपांमागे खंडणीचा डाव असल्याचं स्पष्ट झाल्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागलं आहे.